नमस्कार. आयुर्वेद शास्त्रामध्ये विष्णू सहस्त्रनामाला महत्त्व दिलेले आहे. त्याच्या जपाने सर्व दुःख आणि सगळ्या व्याधी नष्ट होऊ शकतात. त्यामुळे त्या हरिनामाचा जप कुठेही करावा, कितीही करावा, केव्हाही करावा. त्या अनुषंगाने जर आपल्याला पोटाच्या भागामध्ये आग पडणे किंवा तत्सम त्या अवयवांच्या ठिकाणी विकृती निर्माण होत असेल तर खालील नामाचा जप करावा. ओम पद्मनाभाय नमः, ओम पद्मनाभाय नमः. प्रयत्न करा, आपल्याला यश निश्चितपणे प्राप्त होईल. धन्यवाद.